पहिल्या हप्त्याचा निधी वितरित होय. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. कृषी उन्नती योजना एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान एम I D H अंतर्गत सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षाचा पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शासन निर्णय पाहूया. राज्यात कृषी उन्नती योजना एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत राष्ट्रीय फलोत्पादन अभियान सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये राबवण्यासाठी पहिल्या हप्त्यापोटी मंजूर केंद्र हिस्सा या ठिकाणी एकेचाळीस कोटी फक्त व त्याला समरूप राज्य हिस्सा रुपये या ठिकाणी सत्तावीस कोटी तेहतीस लाख तेहतीस हजार तीनशे चौतीस रुपये असा एकूण या ठिकाणी अडुसष्ट कोटी तेहतीस लाख तेहतीस हजार तीनशे चौतीस एवढा निधी व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी वनस्पती मंडळ पुणे यांना वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर सदर निधीचा प्रवर्गनिहाय तपशील पुढीलप्रमाणे आहे. आता याच्यामध्ये आपण सर्वसाधारण पाहू शकता रक्कम किती आहे अनुसूचित जातीसाठी, अनुसूचित जमातीसाठी आणि एकूण रक्कम केंद्राचा हिस्सा या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे, राज्याचा हिस्सासुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. तर एकूण ज्या या ठिकाणी जी रक्कम आहे अडुसष्ट कोटी तेहतीस लाख तेहतीस हजार तीनशे चौतीस या ठिकाणी ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. सर्वसाधारणसाठी आहे, अनुसूचित जातीसाठी आहे, अनुसूचित जमातीसाठी आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता पीक संवर्धन अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती घटक कार्यक्रमाअंतर्गत योजना, कृषी उन्नती योजना, एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान अनुसूचित जाती केंद्र हिस्सा साठ टक्के आहे. त्याच्यानंतर राज्याचा जो हिस्सा आहे तो चाळीस टक्के आहे. तर अशा प्रकारे एकूण जो आहे तो शंभर टक्केचा हिस्सा या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.